पाळोदी येथे 4 अज्ञात व्यक्तींनी धारदार शस्त्राचा धाक दाखवून घरावर टाकला दरोडा, 2 लाखाच्या वर मुद्देमाल लुटला. पुसद शहर पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या पाळोदी येथे दिनांक 28 जून 2025 रोजीच्या मध्यरात्री गावाच्या टोकावर असलेल्या रमेश श्रीराम बांडे या शेतकरी व दुग्ध व्यावसायिकाच्या घरावर 4 ते 5 अज्ञात दरोडेखोरांनी शस्त्राच्या जोरावर 2 लाख रुपयांपेक्षा जास्त किमतीचा मुद्देमाल लुटून नेला. या घटनेने एकच खळबळ उडाली. दरम्यान अज्ञात दरोडेखोरांनी गावातील आणखी 2 ठिकाणी केलेल्या प्रयत्नात संतोष तोडकर यांच्या बंद घरातून 10,000 रुपये तर सोळंके या महिलेच्या घरातील 2,000 रुपये लुटल्याची माहिती मिळाली आहे. आज दिनांक 28 जून 2025 रोजीच्या मध्यरात्री 2 ते 2:30 वाजताच्या दरम्यान पाळोदी गाव गाढ झोपेत असताना गावाच्या कडेला राहणारे रमेश बांडे यांच्या घराच्या पहिल्या मजल्यावर शिडीच्या सहाय्याने दरोडेखोरांनी प्रवेश मिळवीत खाली उतरले. यावेळी घरात रमेश बांडे यांचेसह त्यांची पत्नी, 2 मुलं, आई असा परिवार झोपेत होता. मात्र दरोडेखोर घरात शिरल्याची त्यांना चाहूल लागली. त्यामुळे सजग असलेल्या दरोडेखोरांनी शस्त्राचा धाक दाखवून त्यांना चूप बसविले. यावेळी बांडे यांच्याकडील 2 मोबाईल त्या दरोडेखोरांनी ताब्यात घेतले. त्यानंतर त्यांनी घरातील 5 तोळे सोने, 10 तोळे चांदी, 7,000 रुपये रोख असा 2 लाख रुपयांपेक्षा जास्त किमतीचा मुद्देमाल लुटून नेला. जाताना दरोडेखोरांनी घराला बाहेरून कडी लावून गेले. दरोडेखोरांनी या मुख्य घटनेसह अन्य 2 ठिकाणी हात साफ करून पोबारा केला. तोंडाला रुमाल बांधून मराठी भाषा बोलणारे दरोडेखोर 25 ते 30 वयोगटातील असू शकतात. थोड्या वेळाने सर्व घटनाक्रम गावात माहीत होताच एकच खळबळ उडाली. या घटनेन्वये अज्ञात आरोपी विरुद्ध भारतीय न्यायसंहिता कलम 321(4), 305 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
नमस्कार, मी रमेश श्रीराम बांडे, राहणार पाळोदी, तालुका पुसद. काल रात्री 2 वाजता आमच्या घरात चोर शिरले होते. आम्ही घरात झोपून असताना त्यांनी येऊन उठवले व घरातील सोने व चांदी कुठे असे विचारले. घरात नाही म्हटले असता तरी त्यांनी पूर्ण घराची झडती घेतली व कपाटातील 5 तोळे सोने, 10 तोळे चांदी आणि नगद कॅश 7,000 रुपये असा ऐवज लुटारून नेला. आणि जाता आल्यानंतर धमकी वगैरे दिली त्यांनी, जीवे मारण्याची धमकी दिली. चाकू होते त्यांच्यासोबत, एका या दोघाकडे चाकू होते, एकाकडे एक दंड्या होता आणि बाकी लोकांकडचं काय माहिती नाही म्हणा.
एकूण किती व्यक्ती होते त्यामध्ये?
एकूण 5 व्यक्ती होते.
तुम्हाला काही मारहाण वगैरे केली का त्यांनी?
नाही, नाही, मारहाण नाही केली काय.
फक्त त्यांनी ऐवज विचारला आणि घेऊन गेले ते.
हो हो, दरवाजा हो
रात्री किती वाजता घडली होती घटना ही?
2 वाजता.
अच्छा, घर तेव्हा तुमचं अंदरून लावून होतं का?
हो हो, घरून शिडी लावून बाहेरून पोर्चमध्ये चढले आणि जिन्यातून खाली उतरले.
अच्छा, या व्यतिरिक्त आणखी काही नुकसान वगैरे केलं का त्यांनी?
नाही नाही, लूट, फक्त लुटारून नेलं समजा.
ज्या व्यक्तीने तुमच्या घरी दरोडा टाकला ते व्यक्ती तुमच्या ओळखीचे होते का?
नाही, अज्ञात.
अज्ञात होते. त्यांनी कोणता गणवेश किंवा काही कपडे घातलेले होते?
त्यांनी खाली पॅन्ट होते, वरतं शर्ट वगैरे काही नव्हतं, उघडेच होते आणि तोंडाला पट्ट्या होत्या.
अच्छा, एकूण किती व्यक्ती होते?
5 व्यक्ती होती.
एकूण 5 व्यक्ती होते. सद्यस्थितीमध्ये तुम्ही शहर पोलीस स्टेशनला आलेले आहे.
हो,
तक्रार नोंदवली का?
चालू आहे प्रक्रिया.
अच्छा, प्रक्रिया चालू आहे का? आणखी किती व्यक्तीचे घर लुटलेले वगैरे आहे की तुम्हाला माहिती आहे का?
आणखी दोघं जणांचे म्हणत आहे.
अच्छा, समजा पूर्ण माहिती माहीत नाही तुम्हाला?
नाही.
बरं, एकूण तुमचा किती लाखाचा हजाराचा तुमचा माल तुम्ही ते चोरं घेऊन गेले आहे?
5 तोळे सोनं गेलं समजा आपलं आजच्या तारखेनुसार 5 लाखाचं, आणि चांदी होती 10 तोळे आणि 7-7 हजार रुपये नगदी. जेव्हा रात्री चोर आमच्या घरून गेल्यानंतर सकाळी 4 वाजता आम्ही पोलीस स्टेशनला आलो आणि तेव्हा पोलीस स्टेशनला माहिती दिली. तर त्याच्यानंतर पोलीसवाले साहेब स्वतः केदार साहेब वगैरे आमच्यासोबत आले आणि त्यांनी मोबाईल ट्रेस करून मोबाईल वानोळी पेट्रोल पंपच्या पाठीमागे पकडला, म्हणजे हस्तगत केला. आणि त्याच्यानंतर त्यांनी श्वान पथक आणि फिंगरप्रिंटवाल्यांना बोलावलं. सकाळी अंदाजे 9 वाजता श्वान पथकवाले आले आणि त्याच्यानंतर अर्ध्या तासात फिंगरप्रिंटवाले आले. त्यांनी संपूर्ण घराची समजा तपासणी केली आणि सोबतच अहवाल त्यांचे साहित्य घेऊन गेले. त्याच्यानंतर आम्ही परत तक्रार देण्यासाठी पोलीस स्टेशनला आलो आणि आता ती प्रोसिजर चालूच आहे सकाळपासून.